नमस्कार मंडळी, कधी कधी तीच तीच पोळी भाजी खाण्याचा कंटाळा येतो व ती बनवण्याचा सुद्धा कंटाळा येतो. त्यामुळं आपल्याला काहीतरी पटकन होणारं मस्त असं पोटभरीचं काहीतरी हवं असतं. तर आज आपण घरच्या घरी ढाबा स्टाईल राजमा चावल रेसिपी बघणार आहोत. जिरा राईससोबत हा राजमा मसाला अगदी मस्त लागतो. त्याशिवाय तुम्ही चपाती किंवा पुरी भटोरे सोबत खाऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी मी 1 वाटी वाळलेला राजमा घेतलेला आहे. इथं मी एका भांड्यामध्ये कोमट पाणी करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये हे राजमा बी स्वच्छ धुवून भिजत घालायचे आहेत. रात्रभर साधारणतः 8 ते 10 तासामध्ये हे राजमा बी भिजून आकाराने अगदी दुप्पट होतात. अगदी नकाने टवता येतील असे हे सर्व राजमा बी छान असे भिजलेले आहेत. भिजलेले राजमा बी 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा सगळा वास कमी होतो. आता कुकरमध्ये सगळे राजमा शिजण्यासाठी आपण घालणार आहोत. त्यामध्ये जेवढे राजमा बी आहेत त्याच्या दुप्पट पाणी घालायचे आहे. आता राजमा शिजवताना त्यासोबत आपल्याला यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. 1 मसाला वेलची व 2 हिरवी वेलची थोडी चेपवूनच घालायची, 2 लवंग, 2 तमालपत्री, 1 दालचिनीचा तुकडा व 2 काळी मिरी व 1 चमचा मीठ घालायचे. मसाले या राजमा बियांसोबतच शिजल्यामुळे त्यांचा सगळा अर्क त्यामध्ये उतरतो. कुकरचं टोपण लावण्यापूर्वी त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचे आहे. साधारणतः 2 ते 3 शिट्ट्यांमध्येच हे राजमा बी अगदी छान असे शिजतात. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे, ते बघूया. वाटण तयार करण्यासाठी आपल्याला मिक्सरचं छोटं भांडं लागणार आहे. त्यामध्ये हिरव्या मिरचीचे 4 तुकडे घालायचे, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, नंतर एक मोठा कांदा मोठा मोठा चिरून घालायचा आहे. सर्वात शेवटी कोथिंबीरीचे काही देठ घालायचे. हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकदम बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये 2 मोठ्या आकाराच्या पिकलेल्या टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे. इकडे आपले राजमासुद्धा मस्त अगदी पुरणासारखे शिजलेले आहेत. आता आपल्याला त्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये 4 ते 5 चमचे तेल घेतले. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरे चांगले फुलल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसणाचा कच्चेपणा जाईल इतपत परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता कांद्याचं वाटण घालून त्यामधील पाण्याचा अंश कमी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याची पेस्ट चांगली परतून झालेली आहे. आता टोमॅटोची प्युरी घालूया.
अगदी चांगलं तेल सुटेपर्यंत ही प्युरी आपल्याला परतून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. त्यामध्ये पाव चमचा लाल मिरची पूड आणि 2 चमचे आपले घरगुती लाल तिखट, ते तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, आणि 1 चमचे धनेपूड. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता या ठिकाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून ते पाणी घालणार आहे. साधारणतः पाव वाटी पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून आता 1-2 मिनिट झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटानंतर बघा मसाल्याला चांगली वाफ आलेली आहे. आता हा सर्व मसाला व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि यामध्ये शिजवलेले सर्व राजमा बी पाण्यासह कढईमध्ये घालायचे. सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून एकसारखे मिक्स करून घ्यायचे. आपल्या राजमा मसाल्याला खमंगपणा येण्यासाठी 1 चमचा कसुरी मेथी हातावर चोळून यामध्ये घालायची आहे आणि पाव चमचा मीठसुद्धा घालायचं आहे. आता मिठाची टेस्ट बघूनच तुम्ही मीठ घाला, कारण राजमा शिजवताना सुद्धा आपण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आणि आता झाकण ठेवायचं आहे. साधारणतः 2 मिनिटांनंतर झाकण काढून बघा, वा मसालेदार वास सुटलेला आहे. आता इथं 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर. आपला ढाबा स्टाईल राजमा मसाला तयार झालेला आहे. दिसायला पण किती छान दिसत आहे.
आता हा राजमा मसाला.
बाजूला ठेवून आपण जिरा राईस करायला घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घ्यायचे आहे. तुम्हाला जर तुपाऐवजी तेल वापरायचे असेल तर तुम्ही वापरू शकता. नंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे. त्यानंतर शिजवलेला भात चांगला मोकळा करून यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित चांगला परतून घ्यायचा आहे. जिरा राईस करण्यासाठी सुटसुटीत भात होणाराच तांदूळ वापरायचा आहे. आता या ठिकाणी अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण भात शिजवताना सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. भात चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि सर्वात शेवटी त्यावरती भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. इथं आपला जिरा राईस पटकन तयार झालेला आहे. अशा प्रकारे आज आपण ढाबा स्टाईल राजमा मसाला आणि जिरा राईसची रेसिपी बघितली. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. अशा प्रकारे अगदी घरगुती साहित्यात नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न मी नक्की करेन. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा आणि सोबतचा बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.